जे अनुसूचित जाती जमातीमध्ये आहेत त्यांना अनुसूचित जाती जमातीमध्ये आहेत त्यांना सुद्धा जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र व्हॅलिडिटी कशी मिळेल त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी बावीस ऑक्टोबरला मीटिंग घेतली आणि त्यांनी सांगितलं, आदिवासी मंत्री सुद्धा तिथे होते, कॅबिनेट मंत्री त्या ठिकाणी होते. आम्हाला बोलावलं गेलं की बाबा जे आदिवासी लोक आहेत, जे महादेव कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी आहेत, ज्यांना जातीचा दाखला मिळत नाही, जात प्रमाणपत्र वेळेवर मिळत नाही, त्यांचं रक्त नात्याचं प्रमाणपत्र मिळत नाही, ते वेळेवर मिळावं म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि मला वाटतंय त्यावेळेस हे पण होते दुसरे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ठरवलं की आपल्याला हे प्रमाणपत्र द्यायला पाहिजे, जात वैधता प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. मीटिंग घेतली आणि त्याचे सँक्शन हा करून घेतलं. फायनल सही सुद्धा मुख्यमंत्र्याची झालेली आहे, परंतु इलेक्शनची आचारसंहिता असल्यामुळे ते अजून नोटिफिकेशन बाहेर निघालं नाही. हे नोटिफिकेशन इलेक्शन नंतर निघणार आहे. म्हणजे जो वंचित समाज झालेला अनुसूचित जमातीचा, त्याला न्याय देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करणार आहे.